नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवणार आहोत गजानन महाराजांचा नैवेद्य म्हणजेच पिठलं भाकरी, तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हा मस्त zanzanit zunka तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे एक कांदा, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि एक मिरची. सर्वात अगोदर हे सगळं आपण मीडियम साईजमध्ये कापून घेऊ. कांदा लांब आकारामध्ये मी कापून घेते आणि जर तुम्हाला चौकोनी आकारामध्ये आवडत असेल तर तसा कापला तरी चालेल. चला तर मग सर्वात पहिले हे सगळं आपण कापून घेऊया. कापून झालेले आहे. चला तर मग झुणक्याला फोडणी लावूया. गॅसवरती कढई ठेवून गॅस सुरू करून घेतला. आता त्यामध्ये एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तेल तापलं, अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी छान तडतडली. आता त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊ आणि जिरंसुद्धा इथे आपलं तेलामध्ये छान फुललेलं आहे. त्यामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. 1 ते 1.5 मिनिटं कांदा तेलावरती मस्त परतला. आता त्यामध्ये 5 ते 6 फ्रेश कोडलिंबाचे पानं घालून घेतले आणि कापून घेतलेली हिरवी मिरची घालून घेतली आणि 1 मिनिटं आता हे सगळं आपण मीडियम फ्लेमवरती परतवून घेऊ. सगळं छान परतून झालेलं आहे. आता आपण टोमॅटो घालून घेऊ आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत फोडणीमध्ये आपण शिजवून घेऊ. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून त्यावरती आपण झाकण ठेवून घेऊ आणि 1 ते 1.5 मिनिटांनी आपण ही फोडणी केलेलं आहे. व्यवस्थित परतवून घेऊ आणि त्यानंतर आता यामध्ये घालून घेते मी असे लसूणच्या पातीचे कापून घेतलेले तुकडे. असले तर घाला, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. या वाटीने अर्धी वाटी मी पाणी घालून घेतलं आणि पाणी घातल्याबरोबर लगेचच आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे भरून बेसन पीठ मी इथे घेतलेलं आहे आणि पटपट आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हे बेसन पीठ फिरवायचं आहे, नाहीतर याच्या गाठी बनतील, म्हणून पटपट आपल्याला हे बेसन पीठ इथे फिरवायचं आहे. बेसन पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात गाठी यामध्ये झालेल्या नाही आहेत. आता यामध्ये आपण एक पाव चमचा भरून हळद घालून घेऊ आणि अर्ध्या चमच्यापेक्षा थोडं जास्त तिखट घालून घेतलं. तसेच अंदाजे पाऊण चमचा भरून मीठ घालून हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पाणी कमी वाटत असल्यामुळे मी थोडंसं पाणी घालते, कारण झुणका जो आहे ना तो आपल्याला थोडासा आसटसा तयार करून घ्यायचा आहे. भाकरीसोबत थोडा आसटसा झुणका खायला खूप छान लागतो. सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण या पिठल्याला किंवा या झुणक्याला दणदणीत वाफ काढून घेऊ. गॅस पूर्णपणे लो करून घेऊ. 2 मिनिट झालेले आहे. झुणका चेक करू आणि आपल्या झुणक्याला मस्त दणदणीत वाफ निघालेली आहे आणि कलर तर खूप छान आलेला आहे. आणि बघा मस्त असा झुणका इथे तयार झालेला आहे. आता यामध्ये सर्वात शेवटी आपण अगदी चिमूटभर गरम मसाला घालून घेऊ, म्हणजे झुणक्याला खूप छान टेस्ट येते. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातला तरीही चालेल. मिक्स करून घेऊ आणि परत एकदा यावरती झाकण ठेवून या झुणक्याला आपण दणदणीत वाफ काढून घेऊ. 2 मिनिट झालेले आहे आणि आपल्या झुणक्याला छान वाफ आलेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवून गॅस बंद करून घेऊ. असल्यास कोथिंबीर घालून घ्या. आज माझ्याकडे नव्हती म्हणून मी कोथिंबीर न घालताच आज झुणका बनवलेला आहे. आता यासोबत लागणारी भाकरी बनवून घेऊ. भाकरी बनविण्यासाठी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं, त्यामध्ये आता एक पाव चमचा भरून मीठ घालून मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपण गोळा तयार करून घेऊ. आणि हे बघा इथे आपला हा ज्वारीच्या पिठाचा गोळा भिजून तयार झालेला आहे. असा छान त्याला जोर देऊन मळून घ्यायचा म्हणजे भाकरी छान येते. छान प्लेन गोळा तयार झाला. आता याचे 2 भाग करून घेऊ आणि म्हणजे याच्या आता आपण 2 भाकरी करणार आहोत. तर एक भाग मी आता पहिल्यांदा बाजूला ठेवून देते. आता या गोळ्याला आपण पहिल्यांदा छान मळून गोल करून घेऊ. असा हा गोळा आता पहिल्यांदा आपण पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि त्यानंतर थोडंसं पीठ आपल्याला या परातीमध्ये किंवा ताटामध्ये भुरभुरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पिठावरती हा आपल्याला गोळा ठेवून घ्यायचा आहे. आणि आता हा गोळा आपल्याला असं व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलक्या हलक्या हाताने थापून घ्यायचा आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढ्या आकाराची आपण इथे भाकर तयार करू शकता. छान पातळ भाकर या पद्धतीने बनविल्या जाते. बघा अगदी छोट्याशा गोळ्यापासून मी मस्त मोठी आणि छान पातळ भाकरी तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने भाकरी नक्की करून बघा. आणि अशी जिथे फाटलेली आहे तिथे थोडंसं आपण हाताने ही भाकर अशी करून घ्यायची. इथे आता आपली भाकर पूर्णपणे थापून झालेली आहे. चला तर मग ही भाकरी पहिल्यांदा शेकून घेऊया. भाकरी भाजण्यासाठी गॅसवरती आपण तवा ठेवून घेतला. आता गॅस सुरू करून घेतला आणि तवा मध्यम तापलेला आहे. अशा ह्या मध्यम तापलेल्या तव्यावरती आपल्याला ही भाकर घालून घ्यायची आहे. आणि भाकर घातल्यानंतर वरून लगेच थोडंसं पाणी आपल्याला वरून लावून घ्यायचं आहे. आणि भाकर शिजवताना इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, भाकर मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायची, लहान गॅसवरती भाकर शिजवायची नाही. भाकर वरून कोरडी झालेली आहे. आता आपण सराट्याच्या साहाय्याने ही भाकर अशी सोडवून घ्यायची आणि त्यानंतर ही भाकरी आपल्याला अशी पलटवून घ्यायची आहे. 1 मिनिट झालेला आहे. आपण भाकरी खालच्या साईडनी बघूया. छान डॉट्स आपल्या भाकरीला पडलेले आहेत, म्हणजे खालच्या साईडनी भाकरी इथे छान शेकल्या गेलेली आहे. आता ही अशी भाकरी आपण डायरेक्ट गॅसवरती ठेवून घेऊ आणि बघा मस्त आपली ही भाकरी फुललेली आहे, म्हणजे छान पापुद्रा या भाकरीचा पूर्णपणे निघालेला आहे. अशी ही तयार भाकरी आता आपण दोनही साईडनी छान शेकून घ्यायची आणि त्यानंतर ही भाकरी आपण बाजूला काढून घेऊ. बघा खूप मस्त अशी ही भाकरी इथे तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण दुसरी भाकरी करून घेऊ. आणि हे बघा इथे आपली दुसरी भाकरीसुद्धा एका साईडनी मस्त भाजून झालेली आहे. खालच्या साईडनी बघूया, खालच्या साईडनी सुद्धा छान डॉट्स पडलेले आहेत. आता ही भाकरी आपण डायरेक्ट गॅसवरती शेकून घेऊ आणि बघा मस्त ही भाकरीसुद्धा छान फुललेली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही भाकरी करण्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की कमेंट्स करा. बघा मस्त दुसरी भाकरीसुद्धा इथे छान भाजल्या गेलेली आहे. आपली झुणका तयार झालेला आहे, भाकरी तयार झालेली आहे. ताट तयार करून घेऊ. इथे आपण गजानन महाराजांसाठी झुणका आणि भाकरीचा नैवेद्य तयार करत आहोत. तर त्याच पद्धतीने आपण इथे ताट वाढून घेणार आहोत. आपण पहिल्यांदा भाकर ठेवली, त्यानंतर आपण यावरती आता झुणका घालून घेऊ. बघा मस्त झुणका तयार झालेला आहे आणि छान गडेदार झुणका तयार झालेला आहे. खूप कोरडा कोरडा जर झुणका असेल ना तर आपण खाऊ नाही शकत तो. झुणका यावरती वाढून घेतला.
आणि गजानन महाराजांच्या नैवेद्यावर कांदा पाहिजेच आणि तो सुद्धा असा फोडलेला कांदा. गजानन महाराजांना असा फोडलेला कांदा आवडत होता. त्यानंतर इथे एक हिरवी मिरची आणि एक असं निंबू. असा हा आपला गजानन महाराजांसाठीचा झुणका भाकरीचा नैवेद्य तयार झालेला आहे. तुम्हाला ही झुणका आणि भाकरी बनविण्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.